रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत जळगावमध्ये छेड काढण्यात आली. त्यानंतर मंत्र्याच्याच मुली सुरक्षित नाहीत का, असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार जळगावच्या मुक्ताईनगर यात्रेत घडला आहे. धक्कादायक म्हणजे पोलीस सुरक्षा रक्षक असतानाही टवाळखोरांनी मुलींची छेड काढली. दरम्यान टवाळखोरांवर योग्य ती कारवाई केली जाईल. महिला आयोगाकडून या घटनेचा पाठपुरावा केला जाईल, असे रुपाली चाकणकर यांनी सांगितले. रक्षा खडसे यांच्या मुलीसह इतर मुलींसोबतही मुक्ताई मंदिरात छेड काढल्याचा प्रकार समोर आलाय. त्यानंतर जळगावमध्ये एकच संतापाची लाट उसळली. मुलीची छेड काढल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली, पण पोलिसांकडून कारवाई झाली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या रक्षा खडसे यांनी थेट पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर पोलिसांनी चार जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रभर रोष व्यक्त करण्यात येत आहे.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊच्या दरम्यान मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील कोथळी या गावी यात्रेच्या दरम्यान पाळण्यामध्ये बसण्याच्या दरम्यान काही मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. तर त्या मुलींचा पाठलाग करून इथलीच अनिकेत भुई, पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील आणि किरण मोळी किरण माळी आणि सचिन पालवे अशांनी त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेले असताना त्यांना त्यातल्या एका मुलगीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे. हा प्रकार दाखल झालेला आहे आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे. हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये, जो विनयभंगाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. यातील आरोपींना अद्याप अटक नाही झालेली, त्या आरोपींना तात्काळ आपण अरेस्ट करत करत आहोत.
काही आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
यातील एक आरोपी आहे अनिकेत भुई नावाचा आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत. एकच आरोपी आणि बाकी जे इतर आरोपी आहेत त्या आरोपींच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल नाही आहे. ॲक्शन त्याच्यामध्ये घेते.
काही म्हणतात की अनेक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या एक जवळचा कार्यकर्त्याचा भाचा आहे, त्याच्यामुळे.
नाही नाही असं कुठलाही नाही. कुठल्याही कुठल्याही स्थानिक प्रतिनिधीने या मॅटरमध्ये आम्हाला अद्यापर्यंत संपर्क नाही केलेला. पोलीस याच्यामध्ये कायदेशीर कारवाई एकदम कडकपणे करेल. कुठलाही दबाव वगैरे काहीच नाही.